पारनेर न्यायालयाच्या पारनेर सुपा रस्त्यावरील नव्याने बांधण्यात येत असलेल्या भव्य इमारतीची पाहणी आमदार काशिनाथ दाते सर, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत चेडे यांनी शुक्रवारी केली. आमदार काशिनाथ दाते सर म्हणाले की, पारनेरसारख्या शहरात न्यायालयाची इमारत ही भव्य होणार असून तालुक्यातील विकासामध्ये ऐतिहासिक वास्तू ठरणार आहे. या इमारतीत अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरले असून चार कोर्ट हॉल, न्यायाधीश निवासस्थान, न्यायालयातील कार्यालय आदी सुसज्ज इमारत उभी राहणार आहे. यावेळी आमदार काशिनाथ दाते म्हणाले, सुमारे तीस कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या पारनेर न्यायालयाच्या इमारतीसाठी अजून बरीच कामे शिल्लक आहेत. त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारकडे प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. वकिलांसाठी आठ गुंठे जागेचा प्रस्ताव. आमदार काशिनाथ दाते म्हणाले की, पारनेर तालुक्यातील वकील, त्यांचे सहाय्यक अशील यांच्यासाठी न्यायालयाजवळ स्वतंत्र कार्यालयासाठी आठ गुंठे जागा देण्याचा प्रस्ताव आपण जिल्हाधिकारी यांच्याकडे दिला असून या जागेची मोजणी झाली आहे. वकिलांसाठी येथे सुसज्ज इमारत सुद्धा उभी राहील असा विश्वास आमदार दाते यांनी व्यक्त केला. यावेळी बांधकाम विभागाचे उपअभियंता एस ई वसईकर, अभियंता पंकज लेंडे, राहुल सुरवसे, सुमती गाजरे, मंगेश दाते, किरण कुबडे, सुनील गाडगे, संविधान जागृती अभियानचे अध्यक्ष सचिन नगरे, दादा शेटे, सतीश म्हस्के, प्रवीण साळवे, संतोष भोर आदी उपस्थित होते. यावेळी आमदार काशिनाथ दाते यांनी न्यायालयाचे दर्जेदार काम सुरू असल्याचे सांगितले.
आज पंधरा ऑगस्टचा दिवस. पहिल्यांदा मी सर्व पारनेर नगर मतदारसंघातील जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. या ठिकाणी उपस्थित असले आमचे सहकारी वसंतराव चेडे, या कोर्ट बिल्डिंगच्या कामावर ज्यांची देखरेख आहे आणि ज्यांच्या अखत्यारीमध्ये ते काम चालू आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी श्री वसईकर, त्यांचे सगळे कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, उपस्थित पारनेर शहरातील सर्व आमचे सहकारी नागरिक. आज खरं म्हणजे पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं या ठिकाणी गेली सात आठ महिन्यापासून या पारनेर शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारी जी कोर्टाची इमारत आहे त्या इमारतीचं बांधकाम गेली आठ दहा महिन्यापासून या ठिकाणी चालू आहे. आणि हे काम चालू असल्यामुळे मी जाता येता रस्त्यावर काम पाहत होतो, परंतु प्रत्यक्ष मला कामाला भेट द्यायची होती आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर या ठिकाणी या कामाची पाहणी केलेली आहे. एक अतिशय सुसज्ज अशी भव्य अशी इमारत आज पारनेर शहरामध्ये या ठिकाणी या कोर्ट इमारतीच्या निमित्तानं उभी राहणार आहे. अतिशय सुंदर डिझाईन त्याचं झालेलं आहे आणि काम देखील चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. हेवी स्ट्रक्चर खऱ्या अर्थानं या इमारतीचं आहे. भविष्यात शंभर वर्ष देखील ही इमारत कुठल्याही प्रकारची क्षती होणार नाही अशा पद्धतीची टिकाऊ इमारत या ठिकाणी होणार आहे. आणि या इमारतीमध्ये मी आता जाणून घेतलं की साधारणपणे चार कोर्ट हॉल केलेले आहेत आणि सगळ्या वकिलांसाठी असेल, अभ्यागतांसाठी असेल किंवा साक्षीदारांसाठी असेल, येणाऱ्या पब्लिकसाठी असेल, सगळ्यांसाठी अतिशय उत्तम सुविधांची प्रोव्हिजन या ठिकाणी या इमारतीमध्ये केलेली या डिझाईनमध्ये मला दिसली. आणि मला अपेक्षा आहे की संबंधित ठेकेदार ते काम आपल्या मुदतीत लवकरात लवकर पूर्ण करील. मी उपविभागीय अधिकारी वसईकरांना या ठिकाणी इतरही सगळ्या गोष्टी विचारून घेतल्यात की याच्यामध्ये ज्या ज्या काही प्रोव्हिजन्स अजून नाहीत किंवा जे काही काम वाढणार आहे त्याच्यासाठी देखील त्यांना पुढची तयारी करण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि जे जे काही अर्धवट कामं राहतील किंवा पुढे अजून ज्या कामाची गरज आहे, उदाहरणार्थ या संपूर्ण याला कंपाऊंड वॉल करणं गरजेचं आहे, समोरचं जे पार्किंग आहे त्या पार्किंगमध्ये कॉन्क्रिटीकरण किंवा पेवर ब्लॉक्स बसवणं गरजेचं आहे. या ठिकाणी वकिलांच्या संघटनेकडून, वकील बार असोसिएशनकडून या ठिकाणी त्यांना चेंबर बांधण्यासाठी जागेची मागणी आहे आणि ती मागणी मी यापूर्वीच ती शासनाच्या निदर्शनास आणलेली आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून, आणि त्याच्या दृष्टीने देखील मला वाटतं काल परवा या ठिकाणी मोजणी देखील झालेली आहे. आणि कलेक्टर साहेबांकडं या हा प्रस्ताव गेल्यानंतर निश्चितपणे या वकिलांच्या बार असोसिएशनच्या त्यांच्या चेंबर्ससाठी या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडून त्या ठिकाणी वीस गुंठे जागेची मागणी त्यांनी केली, ती देखील मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. आतमध्ये नुकसान भरपाई हां.